घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
पुरवठा विभागाचा कारभार सुधारा, अन्यथा पलूस तहसीलला टाळे ठोकण्याचा आरपीआयचा इशारा. पलूस तहसील कार्यालयातील पुरवठा विभागाबाबत तक्रारी दिवसेंदिवस वाढत आहेत. रेशन कार्डाबाबत गोरगरीब नागरिकांना पुरवठा विभागाकडे हेलपाटे मारावे लागत आहेत. या पलूस तहसील कार्यालयातील पुरवठा विभागाचा कारभार सुधारा, अन्यथा कार्यालयास टाळे ठोकण्याचा इशारा रिपब्लिकन पार्टी इंडियाचे युवा अध्यक्ष अविनाश काळीबाग यांनी दिला आहे. तसेच शेकापचे संग्राम थोरबोले यांनी आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. यावेळी प्रसिद्ध करण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की पुरवठा विभाग सुधारण्याची गरज आहे. पुरवठा विभागात नाव कमी करणे, रेशन कार्ड देणे, रेशन कार्ड फोड करणे अशी कामे तत्काळ होत नाहीत. हा कारभार सुधारण्यासाठी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने लवकरच तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. आरपीआय माजी जिल्हाध्यक्ष राजेश तिरमारे, युवक आरपीआय तालुकाध्यक्ष अविनाश काळीबाग, शेकापचे नेते संग्राम थोरबोले, मानवहित लोकशाही पक्षाचे सागर महापुरे, आरपीआयचे युवा उपाध्यक्ष यश आयवळे, सागर कांबळे, योगेश दोडके यांच्यासह आरपीआय कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पुरवठा विभागामध्ये वयस्कर आजींच्या रेशन कार्डासाठी आम्ही तिथं गेलो. त्या विभागामध्ये त्या आजीने आठ दोन दोन हजार चोवीसला प्रांतसाहेबांना एक अर्ज दिला की मला रेशन कार्ड मिळावं म्हणून. पण इथल्या तहसीलदार असेल किंवा पुरवठा विभाग असेल, प्रांतसाहेबांनी आदेश देऊन खाली रिमार्क मारून त्यांना सांग दिला, पण त्या अर्जाची अंमलबजावणी इथल्या पुरवठा अधिकाऱ्यांनी केली नाही. आज पुरवठा अधिकाऱ्यांना विचारता पुरवठा अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तर दिली, आम्हाला जमत नाही, वरिष्ठांशी बोलतो आणि त्याच्यावर आम्ही सोमवारी निर्णय घेतो. ही उत्तर एकदम चुकीचं आहे. इथलं जे पुरवठा अधिकाऱ्यांचं कार्यालय आहे ते राम भरोसे आहे चाललेलं आहे. कुणी बी याचं पाचशे द्यायचं ते काम करून द्यायचं असं आहे. पण एक एखाद्या वयस्कर आजीला आज हेलपाटा मारून जवळजवळ दोन महिने झाले त्या कार्डाचा पाठपुरावा चालला आहे, पण आजीला कोणतंही कार्ड दिलं जात नाही. पण मी ह्या पुरवठा विभागाला सांगू इच्छितो, या अधिकाऱ्यांना सामान्य माणसांची इथं गैरसोय या पुरवठ्यामध्ये व्हायला लागल्या. एखादं काम दिलं तर ते त्याचे किती नियम आहे, पंधरा दिवसात करायचं का दहा दिवसात करायचं, सहा सहा महिने काम इथे पेंडिंग आहेत. याला वाली कोण नाही या पुरवठा विभागाला. माझी विनंती आहे त्यांना ताबडतोब या आजीचं सोमवारपात्र काम आपण करून द्यावं पूर्ण, नसेल तर आजीला घेऊन आपण तहसील कार्यालयाच्या बाहेर अमरण उपोषण केलं जाईल, एवढीच विनंती ह्या पुरवठा अधिकाऱ्यांना आणि तहसीलदारांना देतोय आणि थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते पुरवठा विभाग असो अथवा आपले नायब तहसीलदार यांच्याविषयी असो, आज आरपीआयच्या वतीने आम्ही निवेदन देण्याकरता आले असता आज आम्हाला समजलं की ते मीटिंगसाठी बाहेर कुठे गेलेले आहेत, तहसीलदार असो वा नायब तहसीलदार. पण आज पुरवठा विभागाला आम्ही पाठपुरावा केला असता तिथल्या मॅडमचे उडवा उडवीचे उत्तर ऐकता आज ह्या आजी सत्तर ऐंशी वयाच्या आजी आज नाही म्हणलं तर एक तीन ते चार महिने झाला आज हेलपाट्या घालतायत साध्या रेशन कार्डसाठी. आज मोदी सरकार एवढं हे सांगतंय की आज तुम्ही घर घरी बसून सगळं तुम्ही कार्डाचं हे करता, पण इथं जबाबदाऱ्या घ्यायला कोणी समर्थ नाही. आणि आज आम्हाला सांगण्यात आलं की तुमचं काय आहे ते सोमवारी सोमवारी काम करण्यात येईल असं आमच्या पक्षांना सांगितले. तर सोमवारी जर ह्या मॅडम ह्या आजीबाईंचं जर काम नाही झालं तर रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं टाळेठोक आंदोलन तहसीलदार कार्यालयाला करणार असं मी जाहीर आवाहन.